Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्याचे जयराम मसाले तुमच्यासाठी घेऊन येत आहे चविष्ट व स्वादिष्ट मसाल्यांची परंपरा. कंपनी नव्हे, महालक्ष्मी फूड्स. चौदा वर्षापासून ग्राहकांच्या उत्तम सेवेत. सांगली, सातारा, सोलापूरपर्यंतच्या बाउंड्रीपर्यंत ग्राहकांनी पसंत केलेला माल. आमच्याकडे चटणीसाठी लागणारी मिरची व सर्व मसाले योग्य दरात उपलब्ध. तसेच मसाले निवडून, भाजून व चटणी कुटून मिळेल. आमचा पत्ता जयराम मसाले, प्रथमेश मेडिकल समोर, कराड रोड, Vita.
की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय, मी दहा वर्ष खासदार आहे, मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला, त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही.
पहा, हे त्यांचा बळी त्यांचा बळी जाणार हे सगळ्यात पहिला बोललं कोण असेल तर ते बोलले माजी खासदार बाळासाहेब उर्फ प्रकाश आंबेडकर. ते त्याच वेळी म्हटले यांचा बळी जाणार आहे. मीही सांगितलं की खासदार शेतकऱ्याचा व्हावा ही माझी प्रामाणिक इच्छा आहेच, पण ह्या शेतकऱ्याचा मुलाचा बळी जाऊ नये ही माझी प्रयत्न आहे. आणि हा बळी कुणी दिला? ह्या ह्यांच्या दिलदारा मित्रांनी, शत्रूंनी, काय त्यांनी म्हणतात दिलदार माणसांनी दिलेला आहे. आणि हे जगाला माहीत आहे कुणी कुणाचा बळी दिला. हे स्वतःच्या विजयासाठी कुणाचा तरी बळी घालायचा प्रयत्न केला गेलेला आहे. मलाही सहानुभूती आहे चंद्रहार पाटलांबद्दल. ते ह्या पूर्ण डावात त्यांनी कुणाला ह्या खेळात वापर त्यांचा केला गेला आणि निष्कारण चांगल्या व्यक्तीचा बळी गेला, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्या संजय काकांचा आणि त्यांच्या दिलदार चौघडीचं हा षडयंत्र आहे, हा पूर्णपणे फेल गेला, जनतेने ओळखला, म्हणून रागापोटी कालची पत्रकार परिषद झालेली आहे.
Doctor D Y Patil public school Vita येथे नर्सरी ते इयत्ता आठवी प्रवेश सुरू. फोनिक क्लास, सर्वोत्तम activities, mind power, communication skill, fearless discipline. Pre प्रायमरीसाठी टाटा early age solution. प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड खेळातून शिक्षण, प्रॅक्टिकल व क्रिएटिव्ह लर्निंग, मुलांची वैयक्तिक काळजी तसेच तज्ज्ञ अनुभवी शिक्षक. भव्य कॅम्पस, पन्नास हजार स्क्वेअर फुटांचं भव्य मैदान, सर्व खेळांचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण, डान्स, म्युझिक, गिटार प्रशिक्षण. लवकरात लवकर प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.